युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आणि हल्ला झाल्यास कशी काळजी घ्यावी याबाबत लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे यांनी माहिती दिली आहे. युद्ध झाल्यास पाकिस्तान भारतासमोर जास्त काळ टिकू शकणार नाही असं ढगे म्हणाले. युद्ध झाल्यास पाकिस्तानच्या निशाण्यावर भारतातील दिल्ली, मुंबईसारखी प्रमुख शहरे असतील, मात्र भारताकडे ते हल्ले परतवून लावण्याची क्षमता असल्याचं ढगे म्हणाले. सतीश ढगे यांच्याशी सविस्तर संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
आंतरराष्ट्रीय विषयाचे अभ्यासक लेफ्टनंट कर्नल सतीश ढगे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी सध्याची जी तणावाची परिस्थिती आहे भारत आणि पाकिस्तानची त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. सर, सध्या mockdrill करण्या संदर्भात सूचना आलेली आहे. ह्या mockdrill कशा असतात आणि 1971 नंतर आता पहिल्यांदा ते होत आहे.
आता या मॉक ड्रिलमधून आपण काय चेक करतो की खरोखरच युद्धसदृश परिस्थितीमध्ये जर एरियल स्ट्राईक झाले किंवा मिसाईलचे हल्ले वेगवेगळ्या शहरांवर झाले तर त्या शहराचं प्रशासन एकूणच जे आहे तिथले जे डिस्ट्रिक्टचं त्या जिल्ह्याचं जे प्रशासन आहे ते या सगळ्या गोष्टींसाठी तयार आहे का, त्यांचे जे ड्रिल्स जे आहेत ते योग्य प्रकारे आहेत का, त्यांचा रिस्पॉन्स टाईम किती आहे, कुठे कमतरता आहे आणि ही कमतरता जर आपल्याला भरून काढायची असेल तर काय रिकमेंडेशन देता येऊ शकतात, आणि दुसऱ्या बाजूला एक सामान्य नागरिक म्हणून त्यांनी काय काय करणं अपेक्षित आहे या सगळ्या सिच्युएशनमध्ये, तो दुसरा भाग. आणि तिसरा भाग जे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत त्यामध्ये समन्वय साधणं आणि नागरिकांमध्ये जे आहे या सगळ्या मॉक ड्रिलविषयी जे आहे एक प्रकारे अवेअरनेस क्रिएट करणं, या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात. मग माझ्या मते भारत जो आहे पूर्ण तयारी करतोय. हा फक्त जो आहे कायनेटिक ॲक्शन किंवा मिलिटरी ॲक्शन इथपर्यंत मर्यादित न राहता मागच्या ऑलमोस्ट 2 आठवड्यामध्ये पाहिलेलं आहे की आपण डिजिटल स्ट्राईक केला, आपण ट्रेड स्ट्राईक केला, आपण ऐतिहासिक अशा प्रकारचा जो आहे सिंधू जलकरार स्थगित केला, वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय आपण घेतोय. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची कायनेटिक मिलिटरी ॲक्शन त्या ठिकाणी घेणार आहोत आणि प्रत्येक नागरिकांना सुद्धा जे आहे त्यामध्ये त्यांचा समावेश असावा, त्यांच्यामध्ये तो अवेअरनेस असावा, म्हणून ही सगळी ड्रिल आपण केली जाते. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कंटिन्जन्सी ऑप्शन्स, वेगवेगळ्या प्रकारचे इमर्जन्सी ऑप्शन्स आपण कन्सिडर करतोय आणि त्या plan B, plan C, plan D साठी सुद्धा आपल्या नागरिकांना तयार करतोय. म्हणून तुमचा जर प्रश्न असेल की आपण कितपत तयार आहोत तर माझ्या मते या ठिकाणी जरूर मला सांगावंसं वाटतं की कुठलीही सिच्युएशन आली तरी हम तयार है असं आपण म्हणू शकू.
नक्कीच. मात्र शत्रू राष्ट्राने जर आपल्यावर हल्ला केलाच, न्यूक्लिअर मिसाईल टाकले किंवा इतर काही हल्ले केलेच, तर प्रामुख्याने कुठल्या कुठले जे राज्य आहे ते सर्वात जास्त बाधित होतील किंवा त्यांना नुकसान होईल?
बघा, न्यूक्लिअर मिसाईलचा हल्ला करूच नये यासाठी आपल्याकडे तगडं सर्व्हिलन्स आहे, आपल्याकडे जे आहे S-400 missile defence system आहे आणि बाकीचेही वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट्स आहेत. त्यामुळं न्यूक्लिअर मिसाईलचा हल्ला होण्याच्या आधीच आपण पाकिस्तानला परावृत्त करू शकू आणि त्या अनुषंगाने जे आहे आपण हल्ला करू शकू. पण दुर्दैवानं जर न्यूक्लिअर मिसाईलचा हल्ला झाला तर आजपर्यंत जगानं पाहिलं नाही तशा प्रकारचं नुकसान हे संपूर्ण जगाचं होणार आहे आणि ऑफकोर्स भारताचं सुद्धा त्या ठिकाणी त्याच्यात होणार आहे. मग न्यूक्लिअर मिसाईलचा विचार न करता बाकीही समजा एरियल स्ट्राईक झाले किंवा काही बाकीचे हल्ले त्या ठिकाणी झाले तर कुठली कुठली शहरं टार्गेट असू शकतात. एकूणच भारतामधली जी महत्त्वाची मेट्रो शहरं आहेत ते टार्गेट असू शकतात. दिल्ली आपली राजधानी त्या ठिकाणी आहे, त्याचबरोबर मुंबई आहे, चेन्नई आहे आणि कोलकाता आहे, हे तर आहेतच आहेत. महाराष्ट्राविषयी जर आपण बोलत असू तर संपूर्ण भारताची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि पाकिस्तानचा नक्कीच मुंबईच्या पीपल, प्रॉपर्टी आणि प्लेस या पॉईंट ऑफ व्ह्यूने जे आहे महत्त्वाच्या गोष्टींवर हल्ला करण्याचा त्यांचा प्लॅन त्या ठिकाणी असेल, म्हणून मुंबईचं जे आहे ते सेन्सिटिव्ह लोकेशन आहेच. पुणे जे आंतरराष्ट्रीय जगतामध्ये एक IT hub म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं, त्याचबरोबर पुण्यामध्ये डेन्सिटी ऑफ पॉप्युलेशन, लोकसंख्येची घनता खूप मोठी आहे, म्हणून त्या अनुषंगानं सुद्धा जो आहे पाकिस्तानचा पुण्यावर सुद्धा जो आहे एक प्रकारे टार्गेट म्हणून त्या ठिकाणी डोळा असू शकतो आणि काही बाकीची महाराष्ट्रातली शहरं ही सुद्धा असू शकतात. पण मला वाटतं एकूणच मुंबई आणि पुणे हे जे आहे ते टॉपमोस्ट टार्गेटमध्ये पाकिस्तानच्या असतीलच.